ईश्वरपूरमध्ये अल्पवयीन मुलीवर दोघांकडून सामूहिक अत्याचार, विवस्त्र अवस्थेत शेतात सोडून पळ काढला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ईश्वरपूर परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना उघडकीस आली आहे. अल्पवयीन मुलीची दुचाकी अडवून दोघा संशयितांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून अत्याचारानंतर पीडितेला विवस्त्र अवस्थेत शेतात सोडून आरोपी पसार झाले होते. या घटनेनंतर पीडितेच्या आईने ईश्वरपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या आधारे पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत आज दुपारी साडेचार वाजता दोघा संशयितांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आशिष जयवंत खांबे, वय सव्वीस, रा खांबेमळा, ईश्वरपूर आणि ऋतिक दिनकर महापुरे, वय सत्तावीस, रा आष्टा नाका, ईश्वरपूर अशी आहेत. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आरोपींवर भारतीय न्याय संहिता तसेच पॉक्सो कायद्यांतर्गत कठोर कलमे लावली आहेत. प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत. दरम्यान ईश्वरपूर पोलीस ठाण्याने दोघा संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, ईश्वरपूर.
अनुषंगाने पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून ईश्वरपूर पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस बा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण क कलम चार पाच सहा तसेच भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट पासष्ट सत्तर एकशे सदतीस दोन एकशे पस्तीस एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन्न दोन व तीन पाच या काय कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ऋतिक दिनकर महापुरे वय सत्तावीस वर्ष व आशिष जयवंत खांबे वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार ईश्वरपूर, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीकडे तपास करून आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नमस्कार.